ओळखलत का सरकार, पावसात आला कोणी, कपडे होती कर्दमलेली, वाहून गेली शेती. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, मांजराबाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंती नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, उमेद मात्र वाचली. भिंत खचली, चूल विजले, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडं ठेवले. कारभारणीला घेऊन आता लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. खिशाकडे हात जाता जाता हसत हसत उठला, पैसे नको सरकार, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. आज फरक पाहायला गेलं ना तर मराठवाड्यातल्या त्या शेतकऱ्यांची अवस्था त्या कणा नावाच्या कवितेसारखी झाली आहे. माझं एवढंच सांगणं आहे, मायबाप सरकार, हा देशाचा आर्थिक जर कणा वाचवायचा असेल तर शेतकऱ्याच्या पाठीचा कणा ताट राहिला पाहिजे, हे कधी विसरून जाऊ नका.